नमस्कार मंडळी, shree swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आपल्या प्रत्येकांच्या देवघरामध्ये कासव हा असतोच आणि कासव आपल्या देवघरामध्ये असायलाच हवा, आपल्या घरामध्ये असायलाच हवा. कारण कासव जो आहे तर तो आपल्या देवघरात ठेवल्याने माता लक्ष्मीला खेचून आणत असतो. त्यामुळे प्रत्येक देवघरामध्ये कासव ठेवायला हवा. पण त्यासाठी तो कोणत्या दिशेला आपण ठेवायला पाहिजे, देवघरात का ठेवला पाहिजे, त्याचबरोबर कशात ठेवावा, ही संपूर्ण माहिती जी आहे तर ती मी तुमच्याबरोबर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. आणि तुम्हाला कोणत्या विषयावरती माहिती हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कमेंट करा. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही निश्चिंतपणे मला कमेंट करून विचारू शकता, जेणेकरून मी तुमच्या कमेंटचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया जास्त वेळ न लावता. बघा, वास्तुशास्त्रानुसार कासवाला खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्याचबरोबर धार्मिक महत्त्व पाहिल्याने समुद्र पाहिल्यास समुद्र मंथन करताना संपूर्ण पर्वत ज्याच्या पाठीवर ठेवण्यात आला होता ते म्हणजे कासव. कासव असा असे बोलले बोलले जाते की श्रीहरी भगवान विष्णू देवांचा अवतार आहे. म्हणजेच कासव म्हणून जर आपण कासव घरात ठेवला तर त्याचे खूप लाभ आपल्याला होत असतात. ज्या ठिकाणी श्रीहरी भगवान विष्णुदेव त्या ठिकाणी माता लक्ष्मीचं आगमन हे होतच असतं. ज्या घरात भगवान विष्णू देवांची पूजा, सेवा, प्रार्थना केली जाते, त्यांचं नाव घेतलं जातं, त्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे नक्कीच होत असतं. कारण कासव हे विष्णू स्वरूपा आहे. आपण कासव घरामध्ये ठेवल्याने कायमस्वरूपी माता लक्ष्मीचा आपल्यावरती अखंड स्वरूपात आशीर्वाद जो आहे तर तो राहतो. हे आपल्यासाठी खूप शुभ आणि मंगलदायी असतं. त्याचप्रमाणे कासव देव देव्हाऱ्यात ठेवायचा असेल तर ते चांदीचं, पितळेचं किंवा पंचधातूचं असावं. जर तुम्हाला दुकानातून किंवा तुमच्या घरातल्या हॉलमध्ये, दुकानामध्ये किंवा तुमच्या घरात हॉलमध्ये कासव ठेवायचा असेल तर तो कासव तुम्ही क्रिस्टलचा देखील ठेवू शकता. कोणताही शुभ दिवस बघून तुम्ही कासव घरी आणावा. त्याची देवघरामध्ये आपल्याला स्थापना करायची आहे. आधी त्यावरती अभिषेक आपल्याला करून घ्यायचा आणि त्यानंतर त्यांची आपल्याला आपल्या देवघरामध्ये स्थापना करायची असते. त्याचबरोबर अभिषेक करत असताना सगळ्यात सगळ्यात आधी म्हणजे अथर्व शीर्ष आपल्याला गणपती अथर्व शीर्षम जे आहे तर ते म्हणायचं आहे. त्यानंतर पुरुष सूक्त म्हणायचं आहे. त्यानंतर स्त्री सूक्त म्हणावं. पवन पवन पवनमान सूक्त जे आहे पवमान सूक्त तर ते तुम्हाला म्हणायचं आहे. नंतर तुम्ही गळतीचा सुद्धा वापर करू शकता. पाण्यानेच अभिषेक करावा. त्यानंतर पाण्याचा अभिषेक झाल्यानंतर तुम्ही पंचामृताने सुद्धा कासवावरती अभिषेक करू शकता. आता ज्यांना पंचामृत शक्य नसेल त्यांनी नुसतं कच्च्या दुधाने अभिषेक केला तरी देखील चालणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला स्वच्छ पाण्याने परत कासव धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर कासव कशामध्ये ठेवावा तर कासव आपल्याला तांदळात ठेवायचा आहे की पाण्यामध्ये ठेवावा. जर तुमच्या घ कासवाच्या खाली म्हणजे कासव असतो आणि त्याखाली जर लक्ष्मी यंत्र असेल, जसं की आकडे असतील, अंक असतील, तर इथे तुम्ही आता तुम्हाला कासवाच्या खालून खालचा जो भाग असतो बघा, तर त्या खालून जर त्याला आकडे असतील तर तो तुम्हाला तांदळामध्ये ठेवायचा आहे आणि जर तुमचा साधा कासव असेल, प्लेन असेल तर तो तुम्हाला आता कासवाच्या खाली लक्ष्मी यंत्र असेल तर इथे तुम्ही बघू शकता. बघा, या प्रकारचं जर यंत्र कासवाखाली असेल तर तो कासव तुम्हाला तांदळात ठेवायचा आहे आणि अशा प्रकारचे अंक जर कासवाखाली असतील तर यांना लक्ष्मी यंत्र असं देखील म्हटलं जातं. आणि कासवाच्या खाली जर लक्ष्मी यंत्र असेल तर हा कासव तुम्हाला तांदळामध्ये ठेवायचा आहे. तांदूळ कधीही पांढरे ठेवू नका, त्यावरती थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला कासवाची स्थापना करायची आहे. जसं की नित्यनेमाने आपल्याला रोज पूजा करायची आहे. ज्या कासवावरती खालून आकडे आहेत, अंक आहेत, तर तो कासव आपल्याला तांदुळामध्ये ठेवायचा आहे आणि जो प्लेन कासव आहे तुमच्याकडे तर तो तुम्हाला पाण्यामध्ये आपल्याला देवघरामध्ये ठेवायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला कासवाची स्थापना करायची आहे. नित्यनेमाने रोज नित्यपूजा आपल्याला करायची आहे. त्यामध्ये गंध, अक्षदा, फूल वाहून आपल्याला दररोज कासवाची देखील पूजन करायचं आहे. धूप दीप टाकून आरती करायची आहे. कासवाच्या खाली जर लक्ष्मीचे सिद्ध यंत्र असेल तर असं म्हणतात की यामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. धनाची देवता कुबेर यांची दिशा उत्तर आहे, त्यामुळे कासव ठेवताना सुद्धा आपल्याला कासवाचं जे तोंड आहे तर ते उत्तरेकडे करून आपण देव्हाऱ्यामध्ये स्थापन करायचा करायचं आहे. हवं कधीही दक्षिण दिशेला ठेवू नका. जर का आपण असं केलं तर घरात नकारात्मकता जास्त प्रमाणात जाणून येते. कासव ठेवण्याची योग्य जागा म्हणजे देवघर. धातूपासून बनवलेलं कासव, मग ते चांदीचं असेल, पितळाचं असेल किंवा तांब्याचं किंवा पंचधातूचं कासव हे नेहमी घरात ठेवावं. हॉलमध्ये किंवा तुम्हाला तुमच्या दुकानामध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी जर कासव ठेवायचाच झालं ठेवायचा असेल तर ते क्रिस्टलचा ठेवावा आणि नेहमी कासवाचं तोंड हे उत्तरेकडे असावं.
तुमचं देवघर खूप छोटं असेल आणि पुरेशी जागा तुमच्या घरामध्ये कासव ठेवण्यासाठी नसेल तर अशा वेळी तुम्ही कासवाला तुमच्या हॉलमध्ये देखील स्थापन करू शकता. परंतु हॉलमध्ये नेहमी क्रिस्टलचाच कासव ठेवावा. घरात कासव ठेवल्याने धनप्राप्ती होते आणि आपल्या घरासंबंधित ज्या काही आर्थिक समस्या आहेत, जसं की पैशाच्या समस्या असतील तर त्या समस्या हळूहळू दूर होतात कासव ठेवल्याने. परंतु यासाठी क्रिस्टल कासव सर्वात उत्तम मानला गेला आहे. तर त्याचबरोबर घरात कासव ठेवल्याने कुटुंबातील लोकांना दीर्घायुष्य प्राप्त होतं प्राप्त होतं आणि आजारांपासून मुक्ती देखील मिळते. कासव ठेवल्याने नोकरी आणि परीक्षेत देखील यश हाती लागतं. कासव आपल्या कुटुंबाला वाईट नजरेपासून देखील वाच वाचवत असतो. याने घरात सुख शांती नांदते. क्रिस्टलचा कासव त्याचबरोबर खालून प्लेन असलेला म्हणजेच लक्ष्मी यंत्र नसलेला कासव जो आहे तर तो आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचा असतो. नवीन व्यापार सुरू करत असताना दुकान किंवा ऑफिसमध्ये तुम्ही चांदीचा कासव ठेवू शकता. त्याचप्रमाणे आता चांदीचा कासव बघा, प्रत्येकाला चांदीचा कासव ठेवणं घेणं शक्य नाही, तर मग अशा वेळी काय करायचं आहे, त्यांनी क्रिस्टलचा कासव जरी दुकानामध्ये स्थापन केला तरी त्यांना त्याचे खूप लाभ जे आहे तर ते नक्कीच प्राप्त होत असतात. अतिशय शांत आणि संयमी, सर्व अवयवावर नियंत्रण असणारा म्हणजे कासव आपल्या घरामध्ये ठेवल्यानं आपल्या घराची अपार प्रगती होते. घरात ठेवलेल्या कासवाची नित्यनेमाने रोज पंचोपचार पूजा करावी. पाण्यात ठेवलेल्या कासवाचे पाणी दररोज नित्यनेमाने बदलावं. कासव घरातली सगळी नकारात्मकता शोषून घेतो आणि ही नकारात्मकता त्या पाण्यामध्ये उतरते. त्याचबरोबर यासाठी ते, ते पाणी रोजच्या रोज बदलणं महत्त्वाचं आहे. कासवाचे चारही पाय पाण्यात बुडलेले असणं हे खूप गरजेचं आहे. बरेच जण कासवाची जागा बदलत राहतात, त्यामुळे येणारी माता लक्ष्मी जी आहे असते तर ती देखील स्थान बदलते आणि घरातील पैसा बाहेर जाऊ लागतो. देवघर ही सगळ्यात चांगली जागा आहे कासव ठेवण्यासाठी. पण आता बऱ्याच जणांच्या घरात कासव देवघरात असून देखील पैसा टिकत नाही. याचं कारण हे हे आहे की तुम्ही कासव जो आहे तर तो योग्य दिशेला ठेवलेला नाही, म्हणजेच तुम्ही उत्तरेकडे तोंड करून कासव ठेवलेला नसेल तर अशी नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये तुम्हाला बघायला मिळू शकते. देव्हाऱ्यात नेहमी धातूचा कासव स्थापन करावा. त्याच्या खाली लक्ष्मी यंत्र असेल तर तो तांदळामध्ये ठेवला पाहिजे. त्या कासवाचे चारही पाय तांदळात बुडतील अशा पद्धतीने कासव तुम्हाला तांदुळावरती ठेव ठेवायचं आहे. ता आणि हे तांदूळ प्रत्येक पौर्णिमेला किंवा अमावस्येला तुम्हाला बदलायचे आहे आणि कासवावरती वेळोवेळी आपल्याला अभिषेक सुद्धा केला गेला पाहिजे. तुमच्या देव्हाऱ्यात जो कासव असेल तो तांदळात ठेवायचा आहे किंवा पाण्यात ठेवायचा आहे. तो कासव तुम्हाला उत्तर दिशेलाच तोंड करून ठेवाय ठेवायचा आहे, कारण ही दिशा जी आहे तर ती माता लक्ष्मीच्या आगमनाची दिशा आहे. माता लक्ष्मी ही दक्षिण दिशेकडे पाहत असते, त्यामुळे कासवाचं तोंड हे नेहमी उत्तरेकडे असावं. उत्तरेकडे कासवाचं तोंड असल्यामुळे तो माता लक्ष्मीला खेचून आणण्याचं काम करत असतो. म्हणून देव्हाऱ्यामध्ये कासव स्थापन करण्याला अतिशय अत्यंत खूप महत्त्व आहे. देवघरामध्ये कासव स्थापन केल्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि ऐश्वर्य, समाधान आणि अखंड माता लक्ष्मीची प्राप्ती होते. कारण कासव जे आहे ते साक्षात भगवान विष्णू देवांचा अवतार मानला गेला आहे, त्यामुळे तुमच्या देवघरामध्ये कासव तुम्ही ठेवायला पाहिजे. तर बघा मित्रमैत्रिणींनो, अतिशय छोटीशी जी माहिती होती ती महत्त्वपूर्ण महत्त्वपूर्ण अशी जी मला माहिती होती ती मी तुमच्याबरोबर अगदी थोडक्यात शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. आशा करते की तुम्हाला हा आजचा जो व्हिडिओ आहे तर तो आवडला असेल. आता यापैकी तुम्हाला देवघरामध्ये कासव का काय ठेवावा, कुठे ठेवावा, अगर अगदी सगळं मी तुम्हाला डिटेल्समध्ये सांगितलेलं आहे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना किंवा तुमच्या नातेवाईकांना इतर इतरांनाही शेअर करत जा, माहिती तुम त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचवा जा आणि व्हिडिओला एक लाईक मित्रमैत्रिणींनो आवर्जून करत जावा. लाईकने काय होतं तर एकमेकांपर्यंत व्हिडिओ जे आहेत तर ते पुढे सरकत असतात, म्हणून आपल्याला व्हिडिओला लाईक करायचं असतं. आणि तुम्ही जर व्हिडिओला लाईक केलं तर मला त्याचं एक समाधान मिळतं की मला देखील असं वाटतं की जेणेकरून माझे व्हिडिओ व्हिडिओ जे आहेत तर ते माझ्या यूट्यूब परिवाराला आवडत आहे आणि म्हणून ते माझ्या व्हिडिओला लाईक करत आहे. लाईक करत जावा व्हिडिओला आणि कमेंट देखील करत जा. तुम्हाला जर काही प्रश्न असेल, तुम्हाला काही जर ना काही एखादं जर समजला नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला अवश्य प्रश्न विचारू शकता. मी ते उत्तर देण्याचा प्रयत्न करेन किंवा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल आणि तुमच्याबरोबर मी खूप काही व्हिडिओ जे आहेत तर माहितीपूर्ण व्हिडिओ जे आहेत तर ते तुमच्यापर्यंत नक्कीच शेअर करणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करत जावा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आवर्जून एक लाईक, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन छानशा व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला shree swami samarth.